मोक्का कायदा म्हणजे काय? नमस्कार मित्रांनो, A A C G चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मोक्का कायदा म्हणजे काय. M C O C A म्हणजेच Maharashtra Control of Organised Crime Act एकोणीसशे नव्याण्णव म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णव. ह्याचा मूळ उद्देश काय होता तर संघटित गुन्हेगारी टोळ्यांवर नियंत्रण आणणे आणि त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करणे. तर यातील काही महत्त्वाची वैशिष्ट्ये. एक, संघटित गुन्हेगारीची व्याख्या. अशा टोळ्या किंवा गट जे आर्थिक फायदा मिळवण्यासाठी सतत गुन्हेगारी करतात, जसे की खंडणी, खून, तस्करी, जमीन बळकावणे, बेकायदेशीर व्यवहार इत्यादी. दुसरे वैशिष्ट्य, विशेष पोलीस परवानगी. या कायद्यान्वये पोलिसांना फोन टॅपिंग, गोपनीय चौकशी यासारख्या अधिकारांची विशेष परवानगी असते. तिसरे वैशिष्ट्य या कायद्याचे, जामीन कठीण. या कायद्याअंतर्गत आरोपीला सहज जामीन मिळत नाही, कोर्टाच्या विशेष परवानगीची गरज असते. वैशिष्ट्य चार, जास्तीचा पोलीस कोठडी कालावधी. साधारण गुन्ह्यामध्ये पंधरा दिवस कोठडी मिळते, पण मोक्का अंतर्गत नव्वद दिवसापर्यंत पोलीस कोठडी मिळू शकते. वैशिष्ट्य पाच, स्वतःच्या कबुली जबाबावर आधार. विशेष पोलीस अधिकाऱ्यासमोर दिलेला कबुली जबाब कोर्टात ग्राह्य धरला जाऊ शकतो, सामान्य कायद्यात तो ग्राह्य नसतो. वैशिष्ट्य सहा, विशेष न्यायालय. मोकोका प्रकरणे चालवण्यासाठी विशेष न्यायालय असतात आणि तेथील प्रक्रिया जलद चालते. या कायद्याचा उपयोग कोणावर होतो? अंडरवर्ल्ड गुन्हेगारी टोळ्या, दहशतवादी गट, सुसंघटित खंडणी वसूल करणारे, भूमाफिया व जमीन बळकावणारे टोळके यांच्यावर या कायद्याने गुन्हा दाखल होऊ शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि यावर अजूनही आमचे सविस्तर व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.